तुम्ही बघत आहे Shubham blog channel. Blog channel नवीन असेल तर आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ तर मित्रांनो बघू शकता. नंतर आपण 1 वाजल्यानंतर, 1 वाजल्यानंतर आता लाईट आली आपल्या गंगाची किंवा विहिरीची. मग आता आपण तर आता बघू शकतो पाणी चालू आहे विहिरीमध्ये. त्यानंतर आपण मोटर चालू केली. त्यानंतर आपण इथे बसणार कॉके पैसे मग दाखवत आहे मोटर चालू आहे की नाही ते. मला काय आलं काय नाही तर लगेच लाईट जाते. त्यानंतर आप डबल इकडे यावं लागत आहे. दोन्ही मोटरी आपल्याला चालू करायला लागत आहे. त्यामुळे आपण एका खोकपशी बसून राहत असतो. मित्रांनो, आपलं कोकण ते आपलं मोटर चालू आहे. मित्रांनो, बघू शकता आलेलो आपण तिकडे विहीर. त्यानंतर आपल्याला बघू शकता, त्यानंतर आपण आता डबा उघडणार आहे, आपल्याला जेवण करायचं आहे. आता आपण डबा आता उघडलेला आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवतोय कालवण ते बघू शकतो. थोडंसं आणलं तर मग आपण आणि नंतर जेवण केलं होतं. त्यानंतर आता डबल आपल्याला भूक लागणार, आपण जेवणार आहे. बघू शकतात कुरडायचं भुगा आहे, त्यानंतर चपात्या आहे. बघू शकता. त्यानंतर आपलं आपण जेवण वगैरे केलं आहे. त्यानंतर बघू शकता मग आपले सरांना पाणी चालू आहे. त्यानंतर आपल्याला खाली जाऊन यायचं आहे. त्यानंतर बघायचं आहे आपल्या सारे किती आले. त्यानंतर आपण 3-4 सारे पाणी लावलेले आहेत. आता आपण बघणार आहे. त्यानंतर डबल वरती आणणार, त्यानंतर आपल्याला पाणी लावायचं आहे. डबल नवीन सारे जर आले असले तर बघू शकतो. त्यानंतर 6 वाजले. त्यानंतर आपण आता एवढं मग हरळ घेतलीच मम्मीनं, तेवढी घेऊन आपण चाललेलो आहे आता रस्त्यावर घेऊन. आणि आभाळ पण आलेले, गरजूर आलेले आहे. एवढं आता आपल्याला रस्त्यावर घेऊन घरी निघालो आपण. बघू शकतो आलेलं चला तुला. त्यानंतर चला तुला बघू शकतो लस्सी वगैरे आम्ही दोघं जण. त्यानंतर आपल्याला अजून मटण न्यायचं आहे घरी.